दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी डॉक्टर गायत्री महारुद्र कत्ते हिनं बीएचएमएस मेडिकलच्या अंतिम वर्ष परीक्षेमध्ये प्रथम श्रेणी गुण मिळवून घवघवीत यश संपादन केलंय. गायत्रीचे वडील श्री महारुद्र कत्ते अजूनही डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे गेली पस्तीस वर्ष कंपाऊंडर म्हणून सेवा देत आहेत, तर गायत्रीची आई एका खेडेगावामध्ये अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असून त्यांची कन्या गायत्री हिनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी या खेडेगावामधून आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत वैद्यकीय शिक्षण घेऊन आपलं आणि आपल्या परिवाराचं नाव उज्ज्वल केलं. सोलापूर येथील महिला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमधून पदवी प्राप्त केली असून त्यासाठी संस्थापक विलास हरपाळे यांचं बहुमोल मार्गदर्शन तिला मिळालं.
कत्ते सर आपल्याकडे ग्रंथालयामध्ये ग्रंथपाल म्हणून काम करत असताना त्यांनी आपल्या कन्येला कशी प्रेरणा दिली, तिने दिवस रात्र अभ्यास करत या मेडिकल क्षेत्रातली पदवी चांगल्या मार्गाने, चांगल्या गुणाने ते यश संपादन केलेली आहे.
मी अ, मनापासून आभार व्यक्त करते. शिक्षण प्रसारक मंडळी संचलित हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये माझे पाचवी ते बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. अ, इयत्ता पाचवीमध्ये मी हरिभाईमध्ये जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा प्रशालेचे ब्रीदवाक्य "हाती घ्याल ते करी ज्ञान" हे माझ्या मनाला खूप भावले. अ, माझे इयत्ता पहिली ते चौथीचे शिक्षण हे ग्रामीण भागातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पूर्ण झाले. मी जेव्हा अ, प्रशालेत शाळेत शिकत असताना शिक्षकांनी केलेले संस्कार, दिलेले ज्ञान आणि अ, घडवलेले व्यक्तिमत्व याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. खरं तर मला इथं बोलण्याची संधी दिली हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. अ, या शाळेने मला केवळ पुस्तकी ज्ञान दिले नाही तर जीवन घडवण्याचे संस्कार दिले आहेत. अ, अ, हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी म्हणून मला खूप अभिमान वाटतो. या सर्व माझ्या जीवन घडणीमध्ये माझे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि सर्व माझे अ, प्रशालेचे तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक यांचे खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. अ, आज हरिभाईचा प्रत्येक विद्यार्थी आज उंच स्तरावर आपले यश गाजवत आहे आणि हरिभाईचं नाव मोठं करत आहे. आणि मी सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने हरिभाईला एक ग्वाही देऊ इच्छिते की आम्ही हरिभाईचं नाव असंच उंच शिखरावर नेत राहू.
तिच्या या यशाबद्दल हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक, उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, डॉक्टर किरण पाटील, डॉक्टर सुनीता पाटील, माजी प्राचार्या स्मिता क्षीरसागर, प्रकाश भोईटे, निलेश पाटील, प्राध्यापक सिद्धेश्वर उकळे, सतीश काळे, प्राध्यापक भानुदास बनसोडे, एपीआय आदिनाथ पाटील, औदुंबर सर्वगोड आदींचं सहकार्य लाभलं.
डॉक्टर म्हणजे देव.
God is equal to doctor and doctor is equal to God. म्हणून आज आपण खऱ्या अर्थाने एक भगवंत स्वरूप व्यक्तीला आपण नमस्कार करतोय, विश करतोय. आज मी आपल्या पाच एच्या वर्गाच्या वतीने आणि बहीण पण आलेली आहे म्हणून माझी विद्यार्थिनी आहे ती सुद्धा. तर अशा प्रकारे वांगी ग्रामस्थातले कत्ते परिवार म्हणजे खूप मान नाव प्रतिष्ठित परिवार आहे. कत्ते सरांच्या एवढ्या ओळखी आहेत ना, भयानक ओळखी आहेत कत्ते सरांच्या. प्रत्येक शिक्षण क्षेत्रामध्ये जे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, सगळे ओळखी आहेत त्यांच्या. फेसबुकला सारखं वाढदिवसाच्या शुभेच्छा, व-, वर्धापनाच्या शुभेच्छा, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, वेगवेगळे सुविचार, फक्त पॉझिटिव्ह करणं हे कत्ते सरांचं काम असतंय. आणि म्हणून तुम्हाला पण कत्ते सर I एसच्या परीक्षेला बसा बसा म्हणतात की नाही, हे कत्ते सरांचे हे चांगले कर्म, हा चांगला गुण आज त्यांच्या मुलींना फळाच्या स्वरूपात लाभलेला आहे. त्यांनी पण खूप क-, कष्ट घेतलेला आहे, मेहनत घेतलेली आहे, मी डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना गायत्रीला शुभेच्छा देण्यासाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवायचा आपण.
बोलताना मला आज अत्यंत आनंद होत आहे. मी पण तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये असंच बसत होते, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी पण इथंच मी शिकलेली आहे आणि या सगळ्यांमधून आलेली आहे. म्हणून मला इथलं तुमच्या सगळ्यांच्या मनात काय विचार चालू आहे ते सुद्धा माहीत आहे. कोणीतरी इथं येऊन आपल्याला स्पीच द्यायचं असं समजू नका तुम्ही. मी पण तुमच्यातलीच एक विद्यार्थिनी आहे. मी लहानपणी असताना एक डॉक्टर होण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठीचं जिद्द, ध्येय चिकाटी ठेवून मी त्या स्वप्नांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि हे सगळं पूर्ण करत असताना सर्व शिक्षक तसेच माझे पालक, आई वडील यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांचं शब्दात वर्णन करणं खरंच माझ्यासाठी कठीण आहे. तुम्ही पण तुमच्या आयुष्यात असंच एक ध्येय ठेवा आणि त्या ध्येयाप्रती प्रयत्न करत राहा. Wish you all the best for your future. Thank you.
सर्वांनी तिचं अभिनंदन करून तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.